मित्रांनो, हे बघा, आपले हे सीडर यंत्र आहे, टोकन यंत्र शेतकरी घेऊन चाललेले आहे, गाडीवर बांधून आहे. इकडे पॅकिंग चालू आहे आणि इकडे डेमो चालू आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, हे बघा इथे डेमो चालू आहे. असे विविध महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आपले इथे शेतकरी येतात. आणि हे बघा, आता हे सगळेच्या सगळे पार्सल शंभर मशीन जवळपास आज निघत आहे. चिठ्ठ्या लावलेल्या आहे, कुठं कुठं मशीन चालली सगळं इथं चिटकवलेलं आहे. ठीक आहे, हे बघा. आणि आता हॉलमध्ये पाहू आपण, इथे पॅकिंग चालू आहे, इथे काही ॲड्रेस ठेवलेले आहे. आणि इथे बघा, इथे सुद्धा पॅकिंग चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ह्या मशीन चाललेल्या आहे.
पॅकिंग
तर हे बघा, हे पूर्ण आपलं एक गोडाऊन आहे
गाव दाखवला पॅक झालाय.
आणि गोडाऊन मध्ये ह्या सगळ्या प्रकारच्या आपल्या ॲग्री पॉवरची मशीन, ठीक आहे, agri power manual seeder machine. तर हे सगळं तुम्ही पाहू शकता. आता ही चिठ्ठी लागत आहे आणि हे गुरिना ट्रान्सपोर्ट नी येते. हे कुठे झालं? सेलू परभणी. बघा, हे बघा. आणि आपण क्वालिटी देतो आणि जे म्हणलं तेच देतो, म्हणून आपल्या इथे एवढे शेतकरी येतात आणि ह्या मशीन घेऊन जातात. ठीक आहे, तर तुम्हालाही ही मशीन पाहिजे असेल तर लगेच तुम्ही फोन करा. आपल्याजवळ तेरा सीट
लिमिटेड स्टॉक अवेलेबल.
आणि लिमिटेड स्टॉक आहे, दहा दिवसाच्या पुढे भेटणार सुद्धा नाही. ठीक आहे, इकडे सुद्धा डेमो चालू आहे. नाही का? नमस्कार.